नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची मिळणार भरपाई ही तुटपुंजी असून उसाला 3000 व अन्य पिकांना प्रतिगुंठा 2000 मिळावी यासह विविध मागण्यांचं निवेदन चंदगड तालुक्यातील पाटणे वन विभागाचे वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांना शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आलं. वन्यप्राण्यांच्या त्रासाला कंटाळलेले शेतकरी आक्रमक बनल्यानं वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. तालुक्यात वन्यप्राण्यांचा उपद्रव वाढला असून शासनाकडून मिळणारी भरपाई तुटपुंजी आहे, ती वाढवून मिळावी यासाठी मंगळवारी पाटणे वन विभाग कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. रात्रीचे दिवस करून काढलेल्या पिकाची योग्य भरपाई आमच्या हक्काची असून ती मिळावी असे म्हणत शेतकरी आक्रमक बनले. वन्यप्राण्यांचा कायमचा बंदोबस्त करा, पीक नुकसानीचे पंचनामे त्याच गावात झाले पाहिजेत यासह अनेक मागण्यांचं निवेदन वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे व नंदकुमार भोसले यांना देण्यात आलं. निवेदनातील मागण्यांसाठी पाठपुरावा करू असं आश्वासन वन विभागाकडून देण्यात आल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. मोर्चात ॲडव्होकेट संतोष मळवीकर, जगन्नाथ हुलजी, सोमनाथ चांदेकर, सुधाकर गावडे, जयवंत बागवे, महांतेश बागवे, राजू पाटील, मारुती अनगुडे, बाबू कोळसुंदकर, विजय मोरे, सुनील शिंदे, सुनील नाडगौडा, नामदेव पाटील, संपत पेडणेकर, रवळू गावडे, आप्पाजी गावडे आदींसह शेतकरी सहभागी झाले होते.